कोरोना काळामध्ये मी जी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी, ज्याचं कुटुंब असतं त्यांनी त्याच्या कुटुंबाची जबाबदारी घ्यायची, तसं हे माझं महाराष्ट्राचं कुटुंब आहे, त्याची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती. आणि आता हे जे संकट आलंय हुकुमशाहीचं, त्याही वेळेला मी घेतलेली आहे. मी मैदानात उतरलेलो आहे. मान कापली तरी चालेल पण इमान विकणार नाही, असं इमानी मावळा असल्यानंतर मला बेईमानांची पर्वा नाही. ज्यांना खोके मिळाले ना त्यांना ही संपत्ती नाही मिळणार, ही संपत्ती खोक्यात नाहीये. अरे हिंदुत्व हिंदुत्व तुम्ही म्हणता, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरासमोर लढा दिला होता. आणि एक सुद्धा उदाहरण मला शिवाजी महाराजांचं असं दाखवा की शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला होता, एक सुद्धा नाही. कारण मित्राला दगा देणारा आमचं हिंदुत्व असूच शकत नाही, आणि जो मित्राला दगा देतो तो हिंदूच असू शकत नाही, अजिबात नाही. मोदी सरकार तुमच्या पक्षापुरतं असेल, पण माझा हिंदुस्थान तुमच्या आधी कित्येक वर्षापूर्वी जन्माला आलेला आहे. हे आमचं हिंदुत्व भाजपाने जन्माला नाही घातलेलं, त्याच्या आधीपासून जन्माला घातलेलं आहे. आणि मराठवाडा ही तर संतांची भूमी आहे. पण एकीकडे हा आमचा आमदार माझ्या घर, माझ्या शेतकऱ्याच्या किंवा माझ्या मतदारसंघातल्या कोणाही घरातल्या समजा गुराचा जरी काही मृत्यू झाला, बरं वाईट झालं तरी जाणारा हा माझा आमदार कुठे, आणि गाडीखाली कुत्रा आलं तरी म्हणणारा आमचा हा नालायक नादान गृहमंत्री कुठे? आम्ही जो लढा देतोय तो एकाधिकारशाही विरुद्ध. ही जी काय एकाधिकारशाही आहे, मी आणि मीच, फोटो काढताना सुद्धा माझ्या आजूबाजूला कोणी असता कामा नये, मध्ये कोणी आलं तर त्याला सांगतात बाजूला हो. ही एकाधिकारशाही ही घराणेशाहीपेक्षा जास्त घातक आहे आणि ती आपल्या देशाच्या मुळावरती आलेली आहे. संकट कधी महाराष्ट्रावरती आल्यानंतर पंतप्रधान तुम्हाला दिसलेत? कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सगळीकडे राज्यामध्ये जर बघितलं मोसंबीला भाव नाही, कांद्याला भाव नाही, गद्दारांना भाव आहे.